गेल्या अनेक दिवसांपासून वाडा तालुक्यात थंडीचा प्रभाव मोठ्या प्रमाणावर जाणवत असून तापमानात झालेल्या कमालीच्या घटीमुळे संपूर्ण तालुका गारठला आहे. या कडाक्याच्या थंडीचा थेट परिणाम नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर झाला असून घराघरात सर्दी, खोकला आणि तापाचे रुग्ण वाढल्याने आरोग्याच्या समस्या गंभीर बनल्या आहेत. थंडीसोबतच पहाटेच्या सुमारास पडणाऱ्या दाट धुक्यामुळे रस्त्यावरील दृश्यमानता अत्यंत कमी झाली असून समोरचे काहीच स्पष्ट दिसत नसल्याने वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. या धुक्यामुळे रस्ते अपघातांचा धोका कमालीचा वाढला असून सकाळी कामावर निघणाऱ्या चाकरमान्यांचे आणि वाहन चालकांचे प्रचंड हाल होत आहेत. निसर्गाच्या या रौद्र रूपामुळे सकाळी उशिरापर्यंत जनजीवन विस्कळीत होत असल्याचे चित्र असून नागरिक थंडीपासून बचाव करण्यासाठी ठिकठिकाणी शेकोट्यांचा आधार घेत आहेत. एकीकडे थंडीमुळे बाजारपेठा उशिरा उघडत आहेत, तर दुसरीकडे धुक्यामुळे रब्बी हंगामातील पिकांवरही संकटाचे सावट निर्माण झाल्याने शेतकरी वर्ग चिंतेत पडला आहे. एकूणच वाढत्या थंडीने आणि धुक्याने वाडा तालुक्याचा वेग मंदावला असून आरोग्याची काळजी घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे. वाडा तालुका प्रतिनिधी सिद्धार्थ गायकवाड.